उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी इर्ला परिसरामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी केलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील इर्ला परिसरामध्ये अवकाळी पावसानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या नुकसानग्रस्त भागामध्ये थेट आमदार राणा जगजितसिंह पाटील हे पोहोचलेले आहेत.
हवा इथं गळाली. काय वाकली.
ही जे असं आहे सगळं.
नाही, हे सगळं तर हेच झालं ना.
हा, आणि हे ह्याच्यामुळे समजा जे हे फटे आहेत, ह्याच्यावर अन्नद्रव्य शोषून घेणार.
आता हे जे अन्न आहे,
बरोबर आहे, बरोबर.
मग हे जे फटे सगळे गेले, मग ही आता जी माल आहे
काहीच होणार नाही, पूर्ण.
काय ते द्या.
काहीच होणार नाही. एक तर समजा दुष्काळ असताना लोकांनी समजा पाणी समजा कुठलं विकत घेऊन टँकर करून असं जगवली.
कसं तरी
आणि एक तर समजा दुष्काळ असताना लोकांनी समजा पाणी समजा कुठलं विकत घेऊन टँकर करून असं जगवली.
कसं तरी
हो.
आणि एक तर समजा दुष्काळ असताना लोकांनी समजा पाणी समजा कुठलं विकत घेऊन टँकर करून असं जगवली.
कसं तरी
हो.
आणि.